नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, समोर बघत असलेला आपला 4बाय1चा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण गळफांदी खुडलेली आहे. आता गळफांदी खुडलेला प्लॉट आणि त्याच्या बाजूलाच आपला गळफांदी न खुडलेला देखील प्लॉट आहे, ज्याच्यावर आपण या ठिकाणी HDPS पद्धतीने नियोजन केलेलं आहे. बघू शकता याच्यामध्ये आता जेवढं अंतर याच्यामध्ये दिसत आहे गळफांदी काढल्यामुळं, आता या ठिकाणी बघू शकता हे देखील 4 फुटाचंच अंतर आहे, परंतु याच्यामध्ये कोणतीही गळफांदी किंवा शेंडे खुडणी केलेली नाही. आता या प्लॉटमध्ये इथून इकडे आपण पूर्ण शेंडे खुडणी गळफांदी केलेली आहे, कट केलेली आहे आणि अशा प्रकारे आता खुडून 10 दिवस होत आहेत. बऱ्यापैकी याच्यामध्ये मोकळं हवा व सूर्यप्रकाश खेळण्यासाठी या ठिकाणी भरपूर जागा आहे आणि अशा प्रकारे त्याची पात्याची कंडिशन पूर्ण बघू शकता. आता ही जी पाती आहेत याला हवा व सूर्यप्रकाश भेटल्यामुळं या ठिकाणी निश्चितच उत्पादनामध्ये आपली वाढ होणार आहे. अशा प्रकारे ही पाती लागलेली आहेत आणि शेंडे देखील खुडल्यामुळं आता शेंड्याकडे देखील पात्याची संख्या वाढत आहे. त्याचबरोबर ज्या फळफांद्या आहेत त्या देखील शेंड्याकडे वाढत आहेत. खाली बोंड देखील लागलेले आहेत बऱ्यापैकी आणि पाते सध्या पाते धारणा ही फुल अवस्थेत झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये बघू शकता इकडे इकडे आपण गळफांदी खुडलेली नाही, तर अंतर हे बऱ्यापैकी पॅक झालेले आहे. आणि आता त्या साईडनं आपण गळफांदीचे शेंडे हे आपण या ठिकाणी खुडलेले आहेत, तिकडे देखील आपण जाणार आहोत. तर तत्पूर्वी बघू शकता की अशा प्रकारे आता कंडिशन पूर्ण आपल्या प्लॉटची झालेली आहे आणि गळफांदी खुडणीचा फायदा हा इथेच आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. पूर्ण अंतर जे आहे बघू शकता, याच्यामध्ये अंतर हे पूर्ण मोकळी जागा दिसत आहे बऱ्यापैकी आणि इकडे जर पाहिलं तर पूर्ण आपलं अंतर हे पॅक झालेले दिसत आहे. अशा प्रकारे अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.